काँग्रेसचा नेता कधीच काँग्रेस नेतृत्वाचा अंदाज घेऊनच बोलतो. काँग्रेस नेतृत्वाने जर अंदाज दिला की असं ही लाईन आहे आपली, मग तो बिंदास बोलणार. पण जोपर्यंत त्याला लाईन मिळत नाही तोपर्यंत कोणीही बोलायची हिंमत करत नाही, कोणी कोणाची वकिली करत नाही, कोणी कोणाला घेऊन जात नाही. नाहीतर मी तर इतकं हे की मला 50-50 लोकांनी दिल्लीत घेऊन जायला पाहिजे होतं आणि सांगायला पाहिजे राहुल गांधींना की हा सत्यजित आहे, जीवाचं रान केलंय, रक्ताचं पाणी केलंय संघटनेसाठी, याला तुमच्या सोबत घ्या. पण कोणत्याही नेत्याने ते केलं नाही, मी करू शकत पण नाही.
तुम्ही राहुल गांधींच्या क्लोज होते ना, म्हणजे त्या जवळच्या सर्कलमध्ये होते, पर्सनली ओळखतात, काय वाटतं त्यांचं काय चुकलं, काय आवडतंय, काय?
ऍक्सेसेबलच नाही ना.
तुम्ही ट्राय नाही केलं पदवीधरच्या वेळी?
काँग्रेसच्या टॉपच्या टॉप केलं ना, त्यावेळेस पंजाबमध्ये भारत जोडो यात्रा चालू होती, मी संपर्क केला, संपर्क झाला नाही.
हा हा
इलेक्शनच्या नंतर एक दिवस संपर्क झाला, मला सांगण्यात आलं भेटायला ये. मी भेटायला जाण्याचा प्रयत्न केला, मला अपॉइंटमेंट दिली नाही. माझ्या वडिलांनी 3 वेळा पत्र लिहिलं, वडिलांना पण निलंबित केलं ना माझ्या.
हो हो बरोबर.
माझे वडील तर असे हार्डकोर काँग्रेसी आहेत, त्यांच्या रक्तारक्तात काँग्रेस आहे. त्यांना 3दा त्यांनी पत्र दिलं की माझ्यावरचं निलंबन मागं घ्यावं म्हणून, असं 3 वेळा पत्र दिलं, पण त्याचंही काही झालं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की ऍक्सेसेबल नाही हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक.
ऍक्सेसेबल नसणार.
आणि मी छाती ठोक सांगतो, महाराष्ट्रातल्या कोणत्याही नेत्यांनी 1 तासाच्या आत राहुल गांधींची अपॉइंटमेंट घेऊन भेटायला जाऊन दाखवावं.
हम्म हम्म हम्म.
कोणत्याही नेत्यांनी, कोणत्याही प्रदेश अध्यक्षांसह कोणी दाखवावं 1 तासात, फोनवर बोलून दाखवावं.
कोणतेही.
आणि असं जर नेतृत्व असेल तर खालच्या कार्यकर्त्यांनी कोणाच्या भरोश्यावर लढाई करायची आणि कोणाच्या भरोश्यावर बाजू घ्यायची, ही खरी वस्तुस्थिती आहे. आणि हे मी टीका करत नाहीये, मी अतिप्रेमापोटी रागापोटी बोलतोय, कारण माझं प्रेम आहे त्या संघटनेवर ज्याच्यात मी 20 वर्ष काम केलं.
बरोबर. ठीक. आजही आहे.
अर्थात आहेच, असं कधीच होत नसतं.